Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी gurupushyamrut योग आहे. चोवीस जुलै रोजी ashadh amavasya म्हणजे deep amavasya म्हणजेच दिव्यांची आवस देखील आहे. ही शुभ अमावस्या असते. लक्ष्मीपूजनाप्रमाणेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये दिव्यांचं पूजन करतो, माता लक्ष्मीचं स्वागत करत असतो. gurupushyamrut आणि deep amavasya असा सर्वसिद्धिकारक लक्ष्मीकारक योग या दिवशी तयार झाला आहे. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, पैशाची आवक वाढण्यासाठी, धनसंचय होण्यासाठी या मुहूर्तावरती आपण माता लक्ष्मीची उपासना अवश्य करावी. काही उपाय आपण अवश्य करावेत. gurupushyamrut योगाचा मुहूर्त काय आहे, या दिवशी नेमकं काय करावं, कोणत्या आध्यात्मिक सेवा कराव्या, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. व्हिडिओ आवडला लाईक करा. चंद्र जेव्हा पुष्य नक्षत्रामध्ये असेल आणि त्या दिवशी गुरुवार असेल तर gurupushyamrut हा योग तयार होतो. हा अतिशय दुर्मिळ योग आहे. वर्षभरातून साधारण दोन किंवा तीन वेळा हा योग येत असतो आणि या योगावर त्यामुळेच माता लक्ष्मीची उपासना केली जाते. सोने वाढवणारा दिवस असं याला म्हटलं जातं. या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली, एखादा नवीन व्यवसाय असेल, एखादा नवीन व्यवहार असेल, आपण अवश्य करा, आपल्याला त्यामध्ये नक्की यश मिळेल. कारण पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं, त्याला नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं आणि गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणारा आहे. त्यामुळं या दोन्हींच्या संयोगाने येणारा gurupushyamrut हा जो योग असतो हा अत्यंत फलदायी असतो. आणि यावर्षी deep amavasya देखील आली आहे, तर हा लक्ष्मीकारक योग तयार झाला आहे. लक्ष्मीकारक ज्या ज्या वस्तू असतात, जसं दक्षिणावर्ती शंख असेल, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, त्यानंतर देवांच्या मूर्ती असतील, माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती, फोटो असेल, या दिवशी आपण अवश्य खरेदी करा. gurupushyamrut योगाचा मुहूर्त काय आहे? gurupushyamrut योग हा आला आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. gurupushyamrut योग या दिवशी सुरू होईल दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत. या दरम्यान आपल्याला ज्या ज्या सेवा शक्य होतील, आध्यात्मिक सेवा, जे उपाय मी पुढे सांगणार आहे, आपण ते अवश्य करावेत. संध्याकाळी हा योग प्रामुख्याने आहे, परंतु आपण गुरुवारी सकाळपासून या सेवा करू शकता. या पवित्र योगावरती काही महत्त्वाचे नियम आपण अवश्य पाळावेत. या दिवशी ब्रह्मचर्य पाळा, मांसाहार करू नका. कोणत्या सेवा आपण कराव्यात? आपल्यापैकी बऱ्याच जणांचे मला कमेंटमध्ये प्रश्न येत असतात की कितीही सेवा केली तरी आर्थिक अडचणी दूर होत नाहीत किंवा पैशांची आवक वाढत नाही. अशा सर्वांनी या gurupushyamrut योगावरती आपल्या घरामध्ये श्रीयंत्र अवश्य स्थापित करा. श्रीयंत्र ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. श्रीयंत्र जर आपण आपल्या घरात देवघरामध्ये स्थापन केलं, ते पण जर आपण gurupushyamrut योगावरती खरेदी केलं किंवा त्या दिवशी स्थापन केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर पैशाची चणचण कधीच भासणार नाही. आर्थिक आवक वाढलेली आपल्याला जाणवेल. त्यानंतर आपल्याला जर पैशाची आवक असेल परंतु धनसंचय होत नाही, म्हणजेच पैसा बचत होत नाही, पैसा टिकत नाही, अशा सर्वांनी कुबेर यंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये करावी. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये खरेदी करा किंवा स्थापित करा. पहिल्यांदाच आपण आणून ठेवलं तरी चालेल. चोवीस जुलै रोजी आपण कुबेर यंत्राची आपल्या घरामध्ये स्थापना करायची. कुबेर भगवान यांची मूर्ती आपण स्थापित करू शकता, कारण कुबेर भगवान हे देवांचे कोषाध्यक्ष आहेत. भगवान कुबेर यांची मूर्ती किंवा कुबेर यंत्र जर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घरामध्ये पैशाची बचत होईल, पैसा टिकून राहील आणि धनसंचय होण्यास मदत होईल. आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे पहिल्यापासूनच श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, त्यांनी काय करायचं, गुरुपुष्यामृत योगावरती श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र यांना शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. दोन्हींना पण अभिषेक करा. श्रीयंत्राला अभिषेक करत असताना श्रीसुक्ताचं पठण करा. एक वेळा केलं तरी चालेल, मनोभावे करावं. पठण करत असताना पळीपळीनं शुद्ध जल किंवा पंचामृत श्रीयंत्रावरती वाहायचं, त्यानंतर शुद्ध जल वाहायचं, श्रीयंत्र स्वच्छ पुसून त्यानंतर त्याची स्थापना करा आणि त्यानंतर कुंकुमार्चन करावं. चिमूट चिमूटभर कुंकू श्रीयंत्रावरती वाहायचं आणि ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणायचा. एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून कुंकू अर्पण करायचं. अशा पद्धतीनं कुंकुमार्चन करायचं. हे जे कुंकू असतं हे आपल्या घरामध्ये एखाद्या डबीत साठवून ठेवावं. आपण आपल्या कपाळाला लावू शकता. बाहेरून कोणी आलं त्यांना आपण प्रसाद म्हणून हे कुंकू देऊ शकता. पुन्हा हे कुंकू आपण कुंकुमार्चनासाठी वापरू शकता, मात्र पूजा करताना हे कुंकू वापरू नका. त्याचप्रमाणे कुबेर यंत्र आपल्याकडे असेल पहिल्यापासून, या दिवशी पुरुष सुक्ताचं एक वेळा पठण करून कुबेर यंत्राला अभिषेक करायचा. कुबेर मंत्र जो आहे हा मंत्र जर आपण पठण केला अतिउत्तम. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. भगवान कुबेर यांचं स्मरण करायचं. या मंत्राचं यथाशक्ती अकरा वेळेला, एकवीस वेळेला आपण पठण करावं. एकशे आठ वेळेला आपण हा मंत्र पठण केला अतिउत्तम. आपल्या चॅनलवरती मंत्र आहे, ऐकून आपण सोबत पठण करा. हा जो दिवस असतो gurupushyamrut, हा सोने वाढवणारा दिवस असतो. सोने खरेदीसाठी अत्यंत शुभ मुहूर्त असतो. या दिवशी जर आपण सोनं खरेदी केलं, दिवसेंदिवस हे सोनं आपल्या घरामध्ये वाढत जातं. त्यामुळं आपल्याला शक्य झालं या दिवशी थोडं का होईना, एक ग्रॅम का होईना सोनं आपण या दिवशी अवश्य खरेदी करावं. नवीन एखादी वास्तू खरेदी किंवा जागेची खरेदी आपल्याला करायची असेल, नवीन व्यवहार असेल, नवीन व्यवसाय आपल्याला सुरू करायचा असेल, अवश्य या दिवशी आपण सुरुवात करावी. आपल्याला त्यामध्ये नक्की यश मिळेल. या दिवशी deep amavasya आहे, लक्ष्मीकारक योग आहे. माता लक्ष्मीच्या सेवा आपण अवश्य कराव्यात. यामध्ये प्रामुख्यानं लक्ष्मी बीज मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण आपण अवश्य करावं. गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी बीज मंत्राचं पठण करा. माता लक्ष्मीचं आवडतं स्तोत्र महालक्ष्मी अष्टक या स्तोत्राचे अकरा पाठ आपण या दिवशी अवश्य करावेत.
ही सेवा आपण संकल्पयुक्त किंवा संकल्प न करता देखील करू शकता. आपल्याला जर वाटत असेल की आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, माता लक्ष्मीला विनंती करायची, संकल्प करायचा. उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्या, हळद कुंकू त्यामध्ये टाकायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि माझ्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मी ही सेवा करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी, माझी सेवा स्वीकारावी असा संकल्प करायचा. विनंती माता लक्ष्मीला करायची. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या आणि मग आपण अशा पद्धतीने देखील गुरुपुष्यामृत योगावरती संकल्पयुक्त सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकाचे पाठ आपण करावेत. त्यानंतर श्रीसूक्त, श्रीसूक्ताचे आपण एक किंवा अकरा पाठ अवश्य करावेत. ही दोन्ही स्तोत्र आपल्या चॅनलवर आहे. चॅनलवरती ऐकून आपण सोबत पठण करा. आपल्या जीवनामधील कुठलीही अडचण असू द्या, आर्थिक संकट असेल, एखादा आजार असेल, त्यानंतर नोकरी, व्यवसाय, करिअर, कुठलीही समस्या असेल, व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा असते ती कल्पतरू अशी सेवा आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी व्यंकटेश स्तोत्राची सेवा केलेली आहे. तीन दिवसांचं, एकवीस दिवसांचं व्रत आपण केलं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव आले आहेत. आपल्या चॅनलवरती व्यंकटेश स्तोत्राचे जे व्रत आहे त्याचे दोन तीन व्हिडिओ मी अपलोड केले आहे. आपण खाली कमेंट वाचा, त्यामध्ये बऱ्याच भक्तांना खूप चांगले अनुभव आले आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे अनुष्ठान केलंही असेल. आता ज्यांची इच्छा असेल की व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान ज्यांना करायचं असेल त्यांनी गुरुपुष्यामृत योगावरती या सेवेला सुरुवात करावी. आपल्याला या सेवेतून नक्की चांगला अनुभव होईल. आपली एखादी मनोकामना असेल नक्की पूर्ण होईल. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी असं म्हणतात, म्हणून gurupushyamrut योगावरती भगवान विष्णूंची सेवा आपण अवश्य करावी. यामध्ये प्रामुख्यानं श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्तोत्राचं एक वेळा पठण आपण अवश्य करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करावं. गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी gurupushyamrut योगावरती आपले गुरु स्वामी महाराज यांची सेवा अवश्य करावी. Shri swami samarth या षडाक्षरी मंत्राचं पठण करा. स्वामी चरित्राचा एखादा पाठ करता आला, एकवीस अध्याय आहेत, एक दीड तासात होऊन जाईल, अवश्य करावा. नाही शक्य झालं कमीत कमी तीन अध्यायाचं वाचन करावं. तारक मंत्राचं पठण आपण करू शकता. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरात स्वामी महाराजांची मूर्ती असेल, ज्यांनी अजूनही मूर्ती स्थापित केली नसेल, gurupushyamrut योगावरती या मूर्तीची आपल्या देवघरामध्ये स्थापना करावी, विधिवत स्थापना करा. स्थापना कशी करावी हा व्हिडिओ देखील चॅनलवर आहे, आपण तो बघून त्या पद्धतीनं स्वामी महाराजांची मूर्ती स्थापित करावी. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, नाथ महाराजांचा हा जो शाबरी मंत्र आहे या मंत्राचं देखील आपण gurupushyamrut योगावरती पठण करू शकता. आणि नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसावा अध्याय, या अध्यायाचं आपण या gurupushyamrut योगावरती अवश्य पठण करावं. हा अध्याय देखील कल्पतरू संबोधला जातो. कुठलीही आपली व्यावहारिक अडचण असू द्या, प्रापंचिक अडचण असू द्या, तिचं निवारण या अध्यायाचा नियमित पठणाने होतं. गुरुपुष्यामृत योग या सर्व कार्य सिद्धी योगावरती नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसाव्या अध्यायाचं पठण श्रवण आपण अवश्य करावं. तर या ज्या सर्व आध्यात्मिक सेवा आहेत, साधना आहेत, gurupushyamrut योगावरती चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण या सेवा अवश्य कराव्यात. माहिती जर आपल्याला आवडली असेल स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.